अस्मिता आलेली आहे. मनस्वीचं काय झालंय? फोन करून विचारते का तिला? मनस्वीचं काय झालं? फोन कर तिला. तास चालू झाला मग. हम्म. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाचवी स्कॉलरशिपसाठी गणित या विषयाची तयारी जबरदस्त करून घेणार आहोत. चला तर अतिशय सोपा प्रश्न, एक ते शंभर मधील सर्वात मोठी सर्वात मोठी मूळ संख्या व सर्वात लहान विषम मूळ संख्या यांचा गुणाकार किती? यांचा गुणाकार किती? अतिशय सोपं गणित आहे, लिखाण फक्त केलेलं आहे. चला पटपट सांगायचंय. डस्टर कुठे गेला? हम्म सांगा पटदिने सांगा. त्याचं उत्तर काढ तवर मी मनस्वी कशी जॉईन झाली नाही पाहतो. काय टाकलं बाळा अस्मिता? चला लवकरात लवकर चला, जॉईन व्हा फटाफट. अस्मिता काय आलं उत्तर बाळा? फास्ट मध्ये सांगायचंय बघ, वेळ लावला की तास बंद करणार. हा, लवकरात लवकर उत्तर द्यायचे, पटपट पटपट उत्तर द्यायचे. एक ते शंभर मधील सर्वात मोठी मूळ संख्या व सर्वात लहान विषम मूळ संख्या यांचा गुणाकार. एवढा उशीर लागतोय का गुणाकाराला? एवढा उशीर का? हा, पटदिने टाईप कर. मनस्वी जॉईन होणार आहे आता लगेच, जेवण चालू आहे तिचं. दोनशे एक्क्याण्णव, व्हेरी गुड. इकडं लक्ष द्या. तर एक ते शंभर मधील सर्वात मोठी मूळ संख्या कोणती आहे रे? तर मोठी मूळ संख्या आहे सत्त्याण्णव, बरोबर आहे. आणि सर्वात लहान विषम मूळ संख्या तीन ला म्हणतात. कुणाला म्हणतात? विषम मूळ संख्या. लिहून ठेवायचंय, विषम मूळ संख्या कुणाला म्हणायचंय? तीन ला. तर सात त्रिक एकवीस, हातचे किती? दोन, आणि तीन नव्हे सत्तावीस, सत्तावीस आणि दोन दोनशे एक्क्याण्णव या प्रश्नाचं उत्तर आहे. जबरदस्त सुरुवात झालेली आहे. चला दुसरा प्रश्न लगेचच तुमच्यासाठी. एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्या किती? अतिशय सोपा प्रश्न असतो. चला एक ते शंभर मधल्या मूळ संख्या किती सांगा.
एक ते शंभर मधील, चला अतिशय सोपे प्रश्न, मूळ संख्या किती सांगा? मूळ संख्या किती? जबरदस्त तयारी. चला एक ते शंभर मध्ये मूळ संख्या किती? लवकरात लवकर सांगायचंय. म्हणजे इथं काहीतरी बेंच ठेवावा लागेल. हा चला चला लवकरात लवकर सांगायचंय. एक ते शंभर मध्ये मूळ संख्या किती? प्रश्न म्हणतोय मूळ संख्या किती, तर पंचवीस मूळ संख्या आहेत हे तुला माहित आहेच. चला हे प्रश्न झालेला आहे. एक ते शंभर मध्ये किती मूळ संख्या आहेत? पंचवीस. त्यांची बेरीज एक हजार साठ आहे, हे की नाही? एक हजार साठ म्हणलो मी, बरोबर आहे का? बरोबर आहे का? दोन सात तीन स्टार चार. चला तर दोन सात तीन स्टार चार या संख्येस अकराने निशेष भाग जातो. अकराने निशेष भाग जातो. जबरदस्त व्हिडिओ आहे आजचा. तर अकराने निशेष भाग जातो, तर स्टार जागी काय येईल? स्टार जागी कोणता अंक येईल? पट्टदीने सांगायचंय कोणता अंक येईल. जबरदस्त व्हिडिओ, जबरदस्त उत्तर द्यायचे. चला तर या संख्येस अकरा निशेष भाग जातो, तर स्टार जागी कोणता अंक येईल असा प्रश्न दिलेला आहे. प्रश्न दिसतोय का? संपूर्ण प्रश्न सांगा लवकर. मला तिथं टेबल एखादा ठेवावा लागेल जवळच्या जवळ पुस्तकापाशी. हा पटपट सांगायचंय. मनस्वी आलेली आहे, बर ठीक आहे. हा पटपट उत्तर द्यायचे दोघे, दोघं स्पर्धा लागली पाहिजे, दना दना पळायला पाहिजे. रोज ते कट करण्याची सवय सोडा रे, चुकलं तर डबल टाका दुसरं एक कमेंट, पण ते कट करत बसू नका. कॉन्फिडेंटली उत्तर आलं पाहिजे. पर्याय मागायचे नाहीत, बिगर पर्यायी अभ्यास पाहिजे. तिथं आहे तुला पर्याय, पर्यायावरून ओळखता येतं.
बरं असं कर, पर्याय देतो. तीन दोन चार सात आहे, सॉरी पर्याय देतो. हा तीन दोन चार आणि सात. चला पर्याय दिलेले आहे तीन दोन चार सात. एक नंबर, हे दोन नंबर आहे, हा तीन, हा चार. पटदिनी सांगा बरं या पर्यायातला कोणता अंक तिथं टाकायचा आहे. दोन. ठीक आहे, ठीक आहे. करेक्ट आन्सर आहे दोन. करेक्ट आन्सर आहे का तर तीन दोन पाच, पाच चार नऊ आणि सात दोन नऊ. कारण असा अंक टाकावा लागेल त्या दोघांच्या बेरजेचा फरक काय, बेरजेचा फरक काय येईल, शून्य यावा लागतो किंवा अकराच्या पटीत. ठीक आहे, म्हणून दोन हा राईट उत्तर आहे. राईट उत्तर आहे दोन. कळालं? चला व्हेरी गुड. कसोट्यावर प्रश्न येणार आहेच, कसोट्या पाठ पाहिजे, कसोट्यावर प्रश्न येणार. ठीक आहे, इकडे लक्ष द्या. एक ते शंभर संख्यामधील सॉरी रोमन अंकामध्ये सी एम अंकाची किंमत किती? चला रोमन अंकामध्ये, चला रोमन अंकावर प्रश्न येणार. हा रोमन अंकामध्ये सी एम या अंकाची या अंकाची किंमत किती किती? चला पटदिने सांगायचं आहे. सी एम या अंकाची किंमत किती? पटदिने तुम्ही उत्तर द्यायचे. आता पर्याय मिळणार नाही, याला पर्याय नाही. चला लवकर लवकर टाका दोघे वे. नऊशे. धन्यवाद, जबरदस्त उत्तर. चला डावीकडील अंक म्हणजे कमी केले. ठीक आहे, डावीकडल्या अंकाला काय असतंय, कमी केलेला. यम म्हणजे हजार, हजारातून हे काय कमी केलंय शंभर म्हणजे नऊशे. राईट, नऊशे हे आन्सर शंभर टक्के बरोबर आलेलं आहे. चला तर लगेचच दुसरा प्रश्नाला सुरुवात. धडाधड धडाधड आपण प्रश्न सोडवायचे. चला तर लगेचच पुढला प्रश्न आहे तुमच्यासाठी. हा चला इकडे लक्ष द्या. पाच क्रमवार संख्येची बेरीज दिली तर सर्वात मोठी आणि सर्वात लहान संख्येचा गुणाकार. पाच क्रमवार संख्यांची बेरीज घ्या एकशे सत्तर आहे, तर सर्वात मोठ्या सर्वात मोठ्या व सर्वात लहान संख्याचा गुणाकार किती? व सर्वात लहान संख्यांचा गुणाकार. लवकरात लवकर उत्तर काढायचे. गुणाकार किती किती? ढंग ढंग ढंग. जबरदस्त व्हिडिओ, जबरदस्त प्रश्न, अतिशय सोपा. चला एकशे पंच्याण्णव, ठीक आहे, जबरदस्त जबरदस्त. चला पाच क्रमवार संख्याची बेरीज एकशे तीस आहे, तर सर्वात मोठ्या व सर्वात लहान संख्येचा गुणाकार किती? या प्रश्नामध्ये काय करायचं, पाच संख्येची बेरीज दिली, डायरेक्ट पाच न भागायचं त्याला. सरासरीचं सूत्र काय म्हणताय? दिलेल्या संख्येची बेरीज भागिले एकूण संख्या. सरासरी म्हणजे मधली संख्या, सरासरी म्हणजे मधली संख्या. कसली संख्या? मधली. चला पाच न भागूयात आपण. पाच त्रिक पंधरा, उरले दोन, पाच चौक वीस, आलं चौतीस. चौतीस म्हणजे मधातली संख्या. मग पाच संख्या आहेत या मधातली, याच्या पुढली काय पस्तीस, त्याच्या पुढली काय छत्तीस, आणि ह्याच्या मागटल्या बी घ्याव्या लागतील ना. सरासरी म्हणजे मधली आहे, मग हिच्या मागटल्या दोन, तेहतीस आणि बत्तीस आल्या का? पाच क्रमवार संख्या ची बेरीज एकशे सत्तर आहे. हा, ही एक पद्धत आणि दुसरी एक पद्धत सांगणार आहे या गणिताला. या गणिताला दुसरी बी पद्धत सांगणार आहे, बरोबर आहे का? मग घे, सर्वात मोठी संख्या कोणती आहे? छत्तीस. सर्वात लहान संख्या कोणती आहे? बत्तीस. आणि यांचा गुणाकार करायचा आहे. मग छत्तीस गुणुले काय बत्तीस. मग इकडं लक्ष दे, काय करायचं, यांचा गुणाकार साही दुने बारा, तीन त्रिक नऊ, ठीक आहे, साही त्रिक अठरा, तीन दुने सहा, मग दोन, आठ सात चौदा एक पंधरा, नऊ एक दहा एक अकरा, हे आला गुणाकार.
आला गुणाकार अकराशे बावन्न. बर, ह्या पद्धतीनं नको, चला आपल्या साधारण पद्धतीनं. ठीक आहे, तर दोन न गुणा बेसखोन बारा, हातच्या एक, तीन दोने सहा आणि एक सात. बर, आता सायंत्रिक अठरा, हातच्या एक, तीन त्रिक नऊ आणि एक दहा, मग हे दोन आठ आणि सात पंधरा, एक आणि हे एक. आला का गुणाकार? या प्रश्नाचं उत्तर काय? अकराशे बावन्न. अकराशे बावन्न. ही एक पद्धत शॉर्टकट आणि हीच टाइम वाचवते. मग दुसरी बी आहे पण तिला थोडा टाइम लागल. ठीक आहे, ही पाच संख्येची बेरीज आहे, एवढं कळाल तुला? बेरीज कुठं लिहायची? बरोबर चिन्हाच्या पुढे. चल इथं लिह, पाच संख्या नैसर्गिक संख्या पाच क्रमवार. इथं समफिम काय दिलंय का? नाही. नैसर्गिक संख्या कशा लिहायच्या? यक्स, पहिली यक्स कधी लिहायची, दुसरं यक्स अधिक एक, तिसरी यक्स अधिक दोन, चौथी यक्स अधिक तीन आणि पाचवी यक्स अधिक चार. कळालं का? अशा पाच क्रमवार संख्येची बेरीज दिली ना, म्हणून मध्ये बेरजेचं चिन्ह. आता लक्षात घे, यक्स किती आहेत? पाच, पाच यक्स. आणि आता हे किती आहे? ए, ह्या क्रमवार संख्येची बेरीज तुला येतेच आहे. चार आणि तीन सात, सात आणि दोन नऊ, नऊ आणि एक दहा. पुढे काय? एकशे सत्तर. मग हे दहा इकडे गेले, मग एकशे सत्तर मायनस दहा काय झालं? एकशे साठ. मग हे पाच यक्स, या पाच न काय केलं? भाग दिला. पाच न काय केलं? भाग दिला. पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, किती राहिले? एक, पाच दुने दहा. म्हणजे यक्स ची किंमत काय आली? बत्तीस. यक्स कोण होती? पहिली संख्या आपल्याला लहानच विचारली म्हणून ती बत्तीस. आणि मोठी संख्या इथं दिलंय यक्स अधिक चार मोठी, मग बत्तीस आणि चार छत्तीस मोठी. आणि ह्यांचा गुणाकार करून दाखवला आताच, हे का नाही? छत्तीस चे दुप्पट बहात्तर आणि छत्तीस चे तिप्पट काय आलं? सायंत्रिक अठरा, हातच्या एक, तीन त्रिक नऊ आणि एक दहा. आणि हे दोन, इकडे लक्ष द्या, हे दोन आठ आणि सात पंधरा, हातच्या एक, एकाशे एक माघारी, एक हजार एकशे बावन्न. या पद्धतीने मी काढून दाखवलं तुला.
जबरदस्त प्रश्न, जबरदस्त. तुम्ही ही पद्धत ध्यानात बसली तर ठीक, नाहीतर सोडून द्या. आता परीक्षा जवळ आलेली आहे. डायरेक्ट ह्याला पाचनं भाग द्या, पाच म्हणलं की हा बेरजेला म्हणजे मधातले निघते, पटदेने होत आहे. ठीक आहे, आता वेळ कमी राहिला. ठीक आहे, कसोटीवर पडणार. हा चल आता, आता बारा अधिक पदावलीवर पडणार, चौकटी कंसात पंचवीस वजा, थोडी डिफिकल्ट द्यायलोय आता, ही येते तुम्हाला, बघूयात काय होत आहे. पंचवीस वजा बारा, गोल कंस संपला, मेहरपी कंस, आणि कुठे गेला रे चौकटी कंस. चला आजचा व्हिडिओ जबरदस्त जबरदस्त. चला लवकरात लवकर काढा, लवकरात लवकर, धडाधड, हा लवकरात लवकर बनवा. काय आलं पटदेने उत्तर पटदेने टाकायचंय सर्वांनी. चोवीस, वा धडामधूम टाका. दुसरी कुठे गेली? ठाकरे टाक लवकर. अस्मित मनस्वी टाक ना, सोपा आहे. पंचवीस मधून बारा घालवायचं, सोपा आहे. पंचवीस बा ठीक आहे, बघतो. इकडं लक्ष द्या. पंचवीस मधून बारा रुपये घालवायचं अतिशय सोपं. पाच मधून दोन गेले तीन रुपये, दोन.